नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. मी गौरव रोगे पुन्हा एकदा आपल्या सवंगडी या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर आज पुन्हा एकदा मी नवीन व्हिडिओ घेऊन आलो तुमच्यासमोर, एक नवीन रेसिपी. तर आता भाकरी मी खाईन आणि मग माझ्या व्हिडिओला सुरुवात करेन. सो चला तर भेटू मग व्हिडिओमध्ये. सो मला खूपच भूक लागली तर आईला बोललो काहीतरी दे खायला. तर आज आईने भाकरी आणि खारवणी बनवलेलं. तर सुरुवात आता ह्याच्यापासूनच करतो आहे. आता इकडे आईने लाल मिरची, धने आणि आलं भिजवत ठेवलं आहे. इकडे टोमॅटो घेतला आहे, खोबरं, सुकं खोबरं आणि ओलं खोबरं. इकडे पाहू शकता तुम्ही कोथिंबीर, लसूण, हळद वगैरे सर्व. आणि आजची जी आपली स्पेशल डिश आहे ती मी तुम्हाला दाखवणार आहे, बांगडा फ्राय. सो आई कालवणसुद्धा करणार आहे आणि बांगडा तळणारसुद्धा आहे. सो मी तुम्हाला दाखवेनच प्रोसेस. चला तर मग. तर इकडे आई बांगडा फ्राय करते. सो त्याच्यासाठी आईने बांगडे कापून घेतलेत, स्वच्छ असे धुवून घेतलेत. त्याच्यामध्ये हळद टाकणार आहे आता आई, कोकम इथे घेतलं तिने, मीठ टाकेल आणि आपला लाल तिखट मसाला. सो हे एकत्र करून चांगला बांगड्याला आई मॅरिनेट करून घेणार आहे. सो तुम्ही बघू शकता इथे. चांगला असं आई आता मिक्स करते, बांगड्याला असं लागला पाहिजे. तर आता आईने ते टोपामध्ये तेल वगैरे घेतलं आहे, त्याच्यामध्ये आता कांदा सोडला तिने, कढीपत्ता, कांदा वगैरे. कांदा आई थोडा भाजून घेते. तर आता हा कांदा चांगला भाजला की त्याच्यामध्ये हे वाटप आईने जे घेतलं आहे, तर इकडे आईने बघू शकता रव्यामध्ये थोडंसं पीठ तांदळाचं टाकलेलं आणि हा तिखट मसाला सोडला आहे. तर पुन्हा हे आता हे जे बांगडे आहेत त्याला आता हे चांगलं आई लावून घेणार आहे रव्याचं पीठ वगैरे सर्व. ते आता आईने तव्यावरती तेल टाकलं आहे. आता इकडे कड आला आहे, त्याच्यामध्ये आता आई बांगडे टाकणार आहे. ज्यात आपण कालवण घेतलं आहे करायला, त्याच्यामध्ये आई आता बांगडे टाकते. सो एका साईडला आई कालवणसुद्धा करते आणि दुसऱ्या साईडला बांगडे फ्रायसुद्धा करते. की भाऊ कामावरून आला आहे जेवणासाठी. सो त्यासाठी आई लवकरात लवकर रेडी करते. तर आता आई इकडे तेल टाकते, बघू शकता तुम्ही, तव्यावरती तेल टाकलं. आता इकडे आई आता बांगडे फ्राय करायला घेणार आहे.
तर ह्याचं प्रमाण तुम्हाला समजतच असेल. आता आईने इकडे तेल वगैरे सोडलं आहे तव्यावरती, तुम्ही बघू शकता इथे. स्वतः जसं जसं तेल तापेल त्याच्यानंतर आई इकडे बांगडे फ्राय करून घेणार आहे. इकडे आता बघू शकता अशा प्रकारे आई चांगला असं बांगडा रव्यामध्ये आई हे करून घेते, बघू शकता तुम्ही. तेल पण गरम होत आहे. तर आता प्रोसेस तर सर्व ऑलमोस्ट झालेली आहे. तर जसं आता हे रेडी होईल तर मी तुम्हाला दाखवेनच. सो या तुम्हीसुद्धा या घरी टेस्ट करायला. बांगडा आता आई परतून घेते. तर इकडे आता आपला बांगडा फ्राय, बांगड्याचं कालवण रेडी आहे. सो बघू शकता आता तुम्ही कसं वाटतंय नक्की कमेंट करून कळवा आणि तुम्हीसुद्धा या घरी टेस्ट करायला. सो माझं जेवणाचं ताट तर रेडी आहे, बघू शकता इथे. या तुम्हीसुद्धा या टेस्टला घरी जेवायला. फायनली जेवण वगैरे तर झालेलं आहे आणि बांगडा फ्रायची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून कळवा. असेच आईच्या आजचे नवनवीन रेसिपीजचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील याची मी तुम्हाला खात्री देतो. चला तर मग भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सोबत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला फॉलो करा. धन्यवाद.